सांगलीत बिबट्याची दहशत, ऐतवडे खुर्द येथे पाळीव प्राण्यावर हल्ला. सांगलीच्या ऐतवडे खुर्द येथे पाळीव प्राण्यावर बिबट्याचा हल्ला झाला आहे आणि या हल्ल्यात पाळीव प्राणी मृत्युमुखी पडलेला आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी होते आहे. बिबट्याच्या सततच्या दहशतीमुळे शेतीसाठी दिवसा पाणी वीज पुरवठा करण्याची शेतकरी वर्गाची मागणी आहे.
साडेनऊच्या आसपास बिबट्याने शेडवर येऊन हल्ला केला. त्यात एक पाडं जखमी झालेला आहे आणि त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. मुलं बाळं बारकी आहेत, ते सहाच्या पुढे फिरतात. बिबट्याचा वावर जास्त आहे. चार बिबट्यांची संख्या आहे, दोन लहान आहेत, दोन मोठे आहेत. तरी बिबट्याचा वा बंदोबस्त शासनानं करावा. बिबट्याला हकलावर गेल्यावर बिबट्या अंगावर यायला लागला, त्यामुळे आम्ही इथून निघून गेलो. बिबट्याचा वावर जास्त आहे, शासनाने त्याची दखल घ्यावी. लाईट दिवसाची सकाळी सहा ते संध्याकाळी पाचपर्यंत शासनानं द्यावी शेतकऱ्यांच्यासाठी, हीच विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.